आता रात्रीची वेळ आहे. बाबासाहेब आंबेडकर आपल्या घरी पोहोचले. घरी पोहोचल्याच्या नंतर दरवाजाची कडी वाजवली. कडी वाजवल्याच्या नंतर आपल्या रमाई आल्या. रमाईने दरवाजा उघडला. दरवाजा उघडल्यावर बाबासाहेब दिसले. बाबासाहेबांच्या चेहऱ्यावर दुःख आहे. दुःख पाहिलं, झालेला वृत्तांत विचारला. झालेली घटना बाबासाहेबांनी सांगितली. बाबासाहेबांना राग आला, कारण जगात बाबासाहेब एवढा ॲटिट्यूड कोणातच नव्हतं. तुझ्याकड 4-5 एकर, तो ऑफिस, एखादी गाडी, फरफर करून आगाव डायलॉग बाजी करायची नाही. तुझी जेवढी शेती आहे तेवढा काही लोकांचा धुरा आहे. आणि या भारताची जमीन 32,87,00,213 चौरस किलोमीटर आहे. 32,87,263 चौरस किलोमीटर आहे. याचा सातबारा पाहिला तर सातबाऱ्याचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ती लक्षात आलं पाहिजे आपल्याला, है ना? त्यांची चॅरिटेबल ट्रस्ट कोणा काय केली? गव्हर्नमेंटने केली. मग त्यांच्याकडे किती प्रॉपर्टी होती, त्याला किती घमंड असेल, तू गाडीवर काय करायला? अरे 10 बाय 10ची रूम मध्ये त्याच्यावर लिहायला मातोश्री माय तुझी दिंडीत 10 बाय 10चं एकर. त्याच्यानंतर ट्रॅक्टर घेला, ट्रॅक्टरवर लिहिला दादाचा आशीर्वाद, दादा फुटाणे खायला दिंडीत. 346 किल्ले शिवाजी महाराजांनी जिंकले, है ना? माईचं साम्राज्य एवढं मोठं होतं, बापाचं साम्राज्य एवढं मोठं होतं, सावत्र भाऊ होते, सख्खे भाऊ होते. एखाद्या किल्ल्याला तरी बापाचं नाव दिलं का? एखाद्या किल्ल्याला माईचं नाव दिलं? एखाद्या किल्ल्याला पोराचं नाव दिलं? मग तू कुठून गेला 10 बाय 10च्या रूमचं? बाबासाहेब आंबेडकरांनी विचारलं, या देशामध्ये तुम्हाला काय हवंय? प्रत्येकाने सांगितलं, मी या धर्माचा, या जातीचा आहे, मला त्याचा उद्धार पाहिजे. आपला बाप काय म्हणणार आहे? मी जन्मता भारतीय, अंतिमता भारतीय, मला भारत महत्वाचा आहे, मला भारत महत्वाचा आहे. उघडणार नाही. संविधानाची सुरुवात करायची. संविधानाची सुरुवात करताना नाव घेतलं बरं, आपण धर्म स्वीकारणार आहे, गौतम बुद्धाच्या विचाराला मानणार आहे, तिथं गौतम बुद्धाचा उल्लेख केला किंवा या धर्माने मला नाकारले, इथं पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मला आला, इथं खाण्याचा प्रश्न मला आला, तिथं बाबासाहेबांनी त्या धर्माचा तिरस्कार केला नाहीये. संविधानाची सुरुवात करताना बाबासाहेब आंबेडकर काय म्हटले? अरे संविधान जिवंत हाडामासाच्या माणसाच्या लोकांनी लिहिलंय, हे कुठला देवानंद देवाच्या प्रेषितांनी लिहिलं नाही, हे संविधान मला जनतेसाठी लिहिलंय. पण आपण सुरुवात केली, आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांना सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, दर्जाची संधीची समानता. 26 नोव्हेंबर 1949 रोजी हे संविधान अर्पण कुठं देवाला केलं, मंदिराला केलं, मस्जिदीला केलं, विहाराला केलं नाही. 26 नोव्हेंबर 1949 रोजी हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः परत अर्पण करत आहोत. कोणाला अर्पण केले? स्वतःला. कोणाला अर्पण केले? स्वतःला. अरे त्याच्यात प्रत्येक गोष्टीत कुठंतरी बौद्ध करण्याचं काम केलंय, आपल्याला कळालं नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी अतिशय भारी दिमाग लावला. म्हणजे सांगायचं तात्पर्य, दरवाजा उघडला, चेहऱ्यावर दुःख आहे. रमाईने विचारलं काय झालं, झालेला वृत्तांत सांगितला.
सांगितलं, रामू इंग्लंडला होतो, बुद्धिमान लोकांच्या सोबत होतो, ख्रिश्चनांचे लेकर होते, ज्यांचा गुलाम आपला देश आहे, त्या लोकांनी मला कधी जात विचारली नाही. त्यांच्यासोबत खेळलो, बागडलो, अभ्यास केला, त्या लोकांनी मला जात विचारली नाही. मात्र इथं डमणीत बसलो आणि डमणी वाल्यांनी मला जात विचारली. त्याच्यापेक्षा आपण इंग्लंडला राहू, त्या ठिकाणी महत्वाची गोष्ट वकिली करू, हाय त्या सुविधापेक्षा अनेक सुविधा भेटतील. तेव्हा आपली माय त्या ठिकाणी भीमगर्जना करते की बाबासाहेब, 1920ला तुम्ही इंग्लंडला जाऊ लागलात आणि इंग्लंडला जात असताना 2 आण्याचं कॉईन तुम्ही माझ्या हातात दिलं आणि सांगितलं, रामू, कधी वेळ वाईट आली, परिस्थिती वाईट आली, बिमार पडली तर हे 2 आणे तुला खर्चायला राहू दे. तेव्हा मी ते 2 आणे तुमच्या पॉकेटमध्ये टाकले आणि एक वाक्य बोलले होते की बाबासाहेब, एखादं पुस्तक, या पुस्तकातली एखादी ओळ तुमच्या वाचनात येईल, त्या वाचनानं परिवर्तन होईल. परिवर्तन असं होईल की आपल्या समाजाच्या कमरेचा झाडू निघून जाईल, आपल्या समाजाच्या गळ्यातलं मडकं निघून जाईल. आणि मग त्याच्यावर आपण वाक्य तयार केलं की जर तुमच्याकडे 2 आणे असतील तर एका आण्याचं पुस्तक घ्या, एका आण्याची भाकरी घ्या, ती तुम्हाला जगवेल, एका आण्याचं पुस्तक घ्या, ते तुम्हाला जगण्याची कला शिकवेल. शेष त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर. हे ज्वलंत बायकोचं उदाहरण आहे. बायको कशी असावी त्याचं उदाहरण आहे. समाजासाठी प्रेरणा काय लागते त्याचं उदाहरण आहे. सहज नाव निघत नाहीये. आज आपल्या आजीचं नाव आपल्याला माहित नाही, आठवावं लागतंय. 126 वर्षे, 126 वर्षे सावलीप्रमाणे चालल्या है ना. छान वाक्य आहे, काल वाटली बैलगाडी माझ्या स्पर्शाने, आज टाय कोट घालून चाललो विमानात. साधी गोष्ट आहे का? कशाने चाललो? अरे मॅटर काय? कलम 15, धर्म, वंश, जात, पंथ यामध्ये भेदभाव नाही. म्हणजे गावातल्या बाजारात आपल्याला जाता येत नव्हतं, गावातल्या विहिरीवर आपल्याला पाणी भरता येत नव्हतं, गावातल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये आपल्याला जाता येत नव्हतं. आज कलम 15 आहे, कोणत्याही आडावर पाणी भरायला जाय, कोण मायका लाल तुला रोखू शकत नाही. कलम 15, कोणीच मायका लाल रोखू शकत नाही. विठ्ठल कांगणे कोणत्या जातीचा आहे, डझंट मॅटर. विठ्ठल कांगणे महाराष्ट्रातल्या कोणत्याही जातीच्या पोराला शिकू शकतो. कलम 15, कलम काय आहे? 15. अरे हे बाबासाहेबांनी दिलं आपल्याला, ती प्रेरणा दिली. त्यासाठी आपल्याला एकजूट व्हावं लागेल, आपल्या समाजाच्या न्याय हक्कासाठी लढावं लागेल. आणि आज तुम्ही एकत्र आले नाही तर येणारा काळ मात्र आपला वाईट आहे, हे लक्षात घ्या. जेव्हा देश परावर्तित होत होता, देशातले लोक काही रडू लागले, काही मागू लागले, तेव्हा एक छान वाक्य होतं, कोई चिल्ला कर चला गया, कोई चीख कर चला गया, कोई चिल्ला कर चला गया, कोई चीख कर चला गया, स्कूल के बाहर बैठकर एक बच्चा हिंदुस्तान की तकदीर लिख कर चला गया.
आणि म्हणून मी पोरांना सांगत असतो, आपल्या पोरांना, बाबासाहेबांनी आपल्याला राहण्याचं स्वातंत्र्य दिले कलम 19 मध्ये. कलम 19 मध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी आतापर्यंत पहा, जेव्हा आपल्या देशात राजे महाराजे होते, जेव्हा आपल्या देशामध्ये वतनदार होते, जहागीरदार होते, आपल्या देशामध्ये सावकार होते, जमीनदार होते, तेव्हा एक गोरगरिबाचं लेकरू, लक्षात घ्या, या देशात कुठली व्यवस्था नसताना आपला बाप या देशाचा दौरा हेलिकॉप्टरनं करत होता. फक्त ओनली वन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तुम्ही आपल्या भारताच्या स्वातंत्र्य चळवळीतला इतिहास पहा, कुठलाच नेता तुम्हाला गाडी समोर दिसणार नाही. बाबासाहेब आंबेडकर लाल दिव्याच्या गाडीसोबत फोटो दिसल. कोणाचा फोटो दिसल? बाबासाहेब आंबेडकरांचा लाल दिव्याच्या गाडीसोबत दिसल. का? अरे ती क्रांती करून दाखवली. स्वाभिमान जागृत होता. इथे बसलेल्या पोरांना मी सांगेल, ॲटिट्यूड बाळगायचे. हे तुमच्या व्हॉट्सअपवर आणि स्टोरीला ठेवल्या होणार नाही. इथं किती दिवस बसायचे, किती दिवस उभं राहायचे? संतोष दादा कार्यक्रम घेतलाय, येणाऱ्या काळात असाच कार्यक्रम असेल, गुणवंताचा सत्कार असेल, MPSC असेल, UPSC असेल, काय झक मारायची तर मारायची. रात्रीचा दिवस करायचा, दिवसाची रात्र करायची. चला, येणाऱ्या काळात संतोष दादा असाच कार्यक्रम घेईल. 18वा वर्धापन दिवस असेल, या वर्धापन दिनाला गायक येतील, वादक येतील, त्यानंतर एखादा वक्ता येईल, प्रबोधनकार येईल, सर्व काही होईल. पण संतोष दादा एक काम करतील की तू केलेल्या कामामुळं, तू मिळवलेल्या यशामुळं तू एखाद्या MPSC मध्ये सक्सेस झाला. अरे तू तहसीलदार म्हणून खाली बसलेला असू दे, तू PSI म्हणून उभा राहिलेला असू दे, संतोष दादा याच कार्यक्रमाला तुझ्या बापाचा इथं मोठा सन्मान करतील. म्हणून आपल्याला अभ्यास करायचा आहे, म्हणून आपल्याला परावर्तित करायचंय. आणि एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्या, गायनानं भाषणानं भारत सुधारणार नाही, हे रोखठोक बोलतो मी. ते म्हणले कस काय? सर्वाधिक जास्त देव कोणत्या देशात आहेत?
भारतात.
राईट, कोण जोरात सांगा, कोणत्या देशात आहे?
भारतात.
सर्वाधिक संत कोणत्या देशात आहेत?
भारतात.
सर्वात मोठे क्रांतिकारक कोणत्या देशात आहेत?
भारतात.
सर्वात मोठे समाज सुधारक कोणत्या देशात आहेत?
भारतात.
सर्वात मोठे विचारवंत कोणत्या देशात आहेत?
भारतात.
जोरात बोला, रोग आला तुम्हाला?
नाही.
सर्वाधिक कीर्तनकार कोणत्या देशात आहेत?
भारतात.
सर्वाधिक प्रबोधनकार कोणत्या देशात आहेत?
भारतात.
सर्वाधिक व्याख्याते कोणत्या देशात आहेत?
भारतात.
सर्वाधिक वक्ते कोणत्या देशात आहेत?
भारतात.
सर्वात जास्त वक्ते कोणत्या देशात आहेत?
भारतात.
दलिंदर कोणत्या देशात आहेत? गरिबांना लुटणारे कोणत्या देशात आहेत? गरिबांचा पैसा खाणारे कोणत्या देशात आहेत? खुल्यावर भांडणारे कोणत्या देशात आहेत? अरे भ्रष्टाचार करणारे कोणत्या देशात आहेत? कामाचे पैसे खाणारे कोणत्या देशात आहेत? सिमेंट रोड खाणारे कोणत्या देशात आहेत? एवन संडास खाणारे पण कोणत्या त्या देशात. परिवर्तन भाषणानं होणार आहे?
नाही.
नाहीये. त्यासाठी आपल्याला बदलावं लागेल. ती बदलती ज्वाला आपण निर्माण करसाल. आपण तुफानातील दिवे आहे, त्या दिव्याप्रमाणे जागृत राहसाल आणि ते परिवर्तन करून आपल्या मायबापाचं नाव मोठं करसाल. आपला बाप चटईवर बसण्यापेक्षा विचार मंचावर बसेल, ते काम मुलीला करायचे. जरासं मोबाईलच्या बाजूला जायचे, 2-3 वर्ष स्वतःला द्यायचे. 1000 जोडप्यामागं 150 घटस्फोट येत ताई. 1000 जोडप्यामागं 150 घटस्फोट आहेत. आणि एकदा मायबाप मेले आपले, तर माहेरात आपल्याला कवडीची बी किंमत नाही. बाप आहे तोपर्यंत आपली हवा आहे. बाप आणि माय गेले तर आपल्याला विचारणारं कोणी नाही. म्हणून 2 वर्ष कडेकोट अभ्यास. त्या पुस्तकात आपली माय दिसली पाहिजे, त्या पुस्तकात आपला बाप दिसला पाहिजे. आणि ते पुस्तक वाचताना सदैव बाबासाहेबांच्या चरणी नतमस्तक व्हायचे, कारण कुठल्याही पदाला गवसणी घालण्यासाठी कलम 16 लागती, ती रिटन बाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कृपा आहे. म्हणून त्याच्यात आपली माय दिसावी, बाप दिसावी. मरेतक अभ्यास करावा. येणाऱ्या काळात आपल्या बापाचा सत्कार व्हावा, आपल्या माईचा सत्कार व्हावा, आपल्यालाही लोकांनी सन्मान करावा, त्यासाठी अभ्यास करसाल अशी एक अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आपलं झालं सेटल आहे. हा, सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो या ठिकाणी. <clears throat> जोरदार एकदा नारा झाला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. थांबतो या ठिकाणी. जय हिंद, जय भारत, जय शिवराय, जय भीम.